आज अकोले तालुक्यातील सरपंचांनी तहसीलदार यांना निवेदन दिलं. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्या कुटुंबाला 25 लाखांपर्यंत मदत व्हावी, अशा प्रकारचं निवेदन तालुक्यातील सरपंचांनी तहसीलदार यांना दिलं. इतक्या साध्या कारणाने भयानक पद्धतीने हत्या होत असेल तर भविष्यात सरपंच हा गावचा कारभार पाहत असतो आणि जर अशा मारेकऱ्यांना जर शासन अभय देत असेल तर ही गोष्ट निंदनीय आहे. उद्या तालुक्यातील सर्व सरपंचांनी ग्रामपंचायत बंद ठेवण्याची हाक दिली आहे. तसेच उद्याच्या अकोले बंदला जाहीर पाठिंबा सरपंच संघटनेने व सरपंचांनी दिला आहे. यावेळी राजेंद्र गावंदे, भारती चासकर, अनुप्रिता शिंदे, विजया सहाणे, सुनीता भांगरे, दशरथ उगले, अमोल उगले, रवी मालुंजकर, प्रशांत वाकचौरे, प्रशांत बंदावणे, भरत नवले आदी सरपंच व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
बीड येथील संतोष देशमुख यांचा जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या निमित्तानं प्रथमतः सगळ्या अकोले तालुक्यातील सर्व सरपंचांच्या वतीनं झालेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. खरं तर अकोले तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं 1 तारखेला अकोले बंदची हाक दिलेली आहे. या बंदला सकारात्मक पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदारांच्या मार्फत या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भाने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. राज्यातील जे सरपंच आहेत ते सगळे सरपंच हे समाजाच्या उत्थानासाठी काम करत असतात, लोकांच्या विकासासाठी काम करत असतात आणि अशा पद्धतीने जर सरपंचावर हल्ला होणार असेल तर राज्यातील सरपंच आणि अकोले तालुक्यातील सरपंच हल्ला खपून घेणार नाही. आणि म्हणून या निमित्तानं आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे की अशा प्रकारच्या जर निंदनीय घटना होणार असतील, अशा पद्धतीचं जर सरपंचाला मारहाण होणार असेल, त्याचा जर मृत्यू होणार असेल तर हे खपून घेणार नाही. आणि म्हणून काम करताना सरपंचाला अडचणी येतात आणि या अडचणी येऊ नये आणि म्हणून आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे की या पुढच्या काळामध्ये सरपंचांना संरक्षण मिळालं पाहिजे, ही देखील आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर निवेदनामध्ये दुसरी देखील आम्ही मागणी केलेली आहे की त्या त्या कुटुंबाला देखील आता न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या दृष्टीनं, त्याचं कुटुंब उभं राहण्याच्या दृष्टीनं संतोष देशमुखच्या कुटुंबाला शासनानं तातडीनं 25 लाख रुपये द्यावेत अशा पद्धती देखील या ठिकाणी मागणी दिलेली आहे, केलेली आहे, असं या निमित्ताने निमित्त करतो.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली त्या हत्ये करणाऱ्या मारेकऱ्यांना आत्तापर्यंत सर्वांना अटक झालेली नाही आणि त्याचा निषेध करण्यासाठी उद्या अकोले तालुका आणि अकोले तालुक्यात सर्व गावांच्यामध्ये ग्रामपंचायतींच्या सहित सर्व त्या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय मराठा समाजाच्या संघटना असतील किंवा सर्व जाती धर्माच्या संघटनेने घेतलेला आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी तहसीलदार निवेदन द्यावं यासाठी तालुक्यातील प्रमुख सरपंच आणि अनेक मान्यवर उपस्थित आहेत. खरं जी हत्या झाली ती हत्या आपण सगळे गेले 19-20 दिवस ऐकतो आहोत. कशा प्रकारे त्याला मारण्याचं काम त्या ठिकाणी त्या नराधमांनी केलेलं आहे.
आपण कदाचित कधी बीडमध्ये गेलात किंवा पुण्यामध्ये अनेक बीडचे लोक राहतात, त्यांच्याशी आपण चर्चा केली तर ही पहिली हत्या नाही. अनेक प्रकारच्या अशा हत्या त्या वाल्मिक कराड त्याच्या गुंडांनी केलेल्या आहेत. अनेक प्रकारचे अपहरण करण्याचं काम त्यांनी केलं आहे. अनेक माया भगिनींच्या विनयभंग करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. गेल्या 10-20 वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात दहशत त्या बीडमध्ये आहे आणि म्हणून त्यातील अनेक लोक पुण्यात सांगतात की आम्ही त्या ठिकाणचं बीड जिल्हा सोडून या ठिकाणी स्थलांतरित झालेलो आहोत. अशा प्रकारची हत्या करणारा जो कोणी आहे, त्या ज्याला सुरेश धराच्या भाषेमध्ये आका म्हणतात, त्या आकाला पाठीशी घालण्याचं काम कोण करतंय? हे राज्य सरकार सामान्य माणसानं जर थोडीशी काही घटना केली तर त्यांनी पोलिसात गुन्हा दाखल करतात, त्याला जेलमध्ये घालतात. परंतु हत्या करून अनेक प्रकारच्या खंडणीचे गुन्हे करून हे 20 दिवस जो माणूस आणि जो याचा प्रमुख सूत्रधार हे बाहेर राहतो, याचा अर्थ हा शासन त्याला पाठीशी घालते. म्हणून या निमित्तानं शासनात देखील आम्ही निषेध करतो आणि ताबडतोबीनं वाल्मिक कराड आणि त्याला ज्यांनी पाठीशी घातले त्यांना ताबडतोबी त्यांच्या कारवाई झाली प्रकार याचा निषेध करून उद्या सर्व अकोले तालुक्यातील सर्व समाज माध्यमातील लोकांना विनंती आहे की मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उद्याच्या मोर्चासाठी हजर राहावं आणि निषेध करावा, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो.
झालेल्या हत्येच्या निमित्ताने एक महत्त्वाचा विषय असा समोर येतोय की जर राज्यभरामध्ये हे जे राज्यकर्ते, आमदार, तहसीलदार कोणी असतील, हे लोक जर रिव्हॉल्वरचं वाटप जर करत असतील तर मग जे गाव चालवणारे जे सरपंच, उपसरपंच असतात यांनाही पण स्वसंरक्षणार्थ रिव्हॉल्वर का मिळू नये? आज जर त्या संतोष देशमुख यांच्याकडे जर पिस्तूल जर असतं तर किमान ते त्यांच्या स्वसंरक्षणार्थ त्यांनी त्याचा वापर केला असता, कदाचित त्यांचे जीव पण वाचले असते. या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की तालुक्यातील सर्व सरपंचांना तहसीलदारांनी रिव्हॉल्वरचं वाटप करावं अशी मी विनंती करतो.
आज या ठिकाणी अकोले तहसील कार्यालयामध्ये सर्व सरपंच, सर्व अकोले तालुक्यातील सरपंच हे उपस्थित होऊन तहसीलदार साहेबांना आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. मसाजोगचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचं कारणही अगदी किरकोळ होतं. किरकोळ वादातून जर सरपंचाची अशी हत्या होणार असेल तर सरपंचांनी गावचा कारभार कसा करायचा? प्रत्येक गावामध्ये थोडेफार गटतट असतात, थोडीफार भांडणं असतात, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा उहापोह करून जर तुम्ही सरपंचांना अगदी निर्घृणपणे मारहाण करणार आणि त्यांचं जर खून करणार असाल तर सरपंचाला काय भवितव्य आहे? सरपंच हा नेहमी प्रत्येक गावच्या प्रत्येक घटकासाठी बांधील असतो. त्याला फोन आला की तो लगेच त्या ठिकाणी जाऊन त्या संकटाचं निवारण करत असतो. अशा वेळेस सरपंचांनी त्याच्या जीविताचा विचार न करता जर प्रत्येक प्रश्नाचं निवारण करायचा प्रयत्न केला तर त्याला संरक्षण देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. मसाजोगच्या सरपंचाची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचे सर्व अकोले तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ हे या गोष्टीचा निषेध करत आहे.
त्या गोष्टीला आज 20 दिवस होऊन सुद्धा आरोपी जर मोकाटपणे फिरत असतील तर ह्या शासनाचा सुद्धा या या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. या घटनेनंतर सर्वजण विचारात पडलेले आहे की या राज्य शासनामार्फत जी कायदा व सुव्यवस्था निर्माण केलेली आहे ती खरोखर योग्य पद्धतीने चाललेली आहे का? आरोपी जर मोकाटपणे फिरत असतील तर इथली जनता ही सुरक्षित आहे का? हे सर्व प्रश्न जर आज आपण पाहिले तर अत्यंत भयंकर प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. संतोष देशमुख अत्यंत चांगल्या पद्धतीने कारभार पाहत होते, त्यांना राजकीय पार्श्वभूमी होती, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्यावरती जो हल्ला झाला त्याला प्रतिहल्ला म्हणून त्यांनी एक जे काही गोष्टी केल्या त्या सर्वाचा राग मनात धरून त्या गुंडांनी त्यांना 2 दिवसातच जीवे मारण्यात आलेलं आहे. त्यांचं कुटुंब आज उघड्यावर पडलेलं आहे. त्या कुटुंबातील लहान मुले आणि विधवा स्त्री, आई अशा जे घटक आहेत त्यांना सहानुभूती म्हणून आज राज्य सरकारने 25 लाखांची तरी मदत केली पाहिजे अशी या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. आणि सर्वतः संतप्त ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि या सगळ्यांचा निषेध म्हणून 3 दिवस आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत बंदचे आवाहन करण्यात आलेलं आहे आणि या गोष्टीची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी, नाहीतर आम्ही पुढील आंदोलनासाठी सज्ज आहोत. या ठिकाणी आम्ही असा इशारा या ठिकाणी देत आहोत.
जनप्रधान न्यूजसाठी शशिकांत सरोदे, अकोले.